वार्षिक पोलीस स्टेशन तपासणीसाठी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी वैराग पोलीस स्टेशनला भेट दिली. सदरची भेट ही आज पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास देण्यात आली. सोलापूर ग्रामीण पोलीसचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी वार्षिक पोलीस स्टेशन तपासणीसाठी वैराग पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी त्यांनी सर्व विभागाची माहिती घेतली. या प्रसंगी होमगार्डच्या पथकाने अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर यांचा सन्मान केला. तसेच वैराग पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पोलीस पाटील संघटनेने देखील अप्पर पोलीस अधीक्षकांचा सत्कार केला. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता.
पलीकडे जाऊ, जाऊ पलीकडे. हा, सगळेजण उभं राहा, जाऊ पलीकडे मागं. मॅडम उभं राहा तुम्ही. हा, इकडे उभं राहा मॅडम. मॅडम इकडेच उभं राहा. हा, इकडं.